नमस्कार मित्रांनो, आज आपण आणलेला आहे Flood light 50 वॅटचा, IP65चा आहे, VR कंपनीचा आहे. ब्राईटनेस पण एक नंबर आहे. हा बघा, हा बघू शकता तुम्ही, IP65. IP65 हा एक आंतरराष्ट्रीय कोड आहे. IP65 म्हणजे फक्त LEDलाच नसतो, तर बाकी इलेक्ट्रिकल वस्तूंना पण असतो. याचा अर्थ असा होतो की तो डस्ट प्रूफ आणि वॉटर प्रूफ आहे. IP65चा अर्थ असा होतो की डस्ट प्रूफ आणि वॉटर प्रूफ हे प्रोडक्ट हे इलेक्ट्रिकल आयटमला हे शक्यतो असतं. चला बघूया याचा डेमो आता आपण. एक नंबर ब्राईटनेस. आउटडोअर लाईट या घराच्या अंगणामध्ये, कंपनीमध्ये तुम्ही वापरू शकता. याचा रेट फक्त तुम्हाला भेटणार आहे, याचा रेट फक्त भेटणार आहे तुम्हाला 699 रुपयाला. एक वर्ष पीस टू पीस रिप्लेसमेंट आणि त्यानंतर हे काय झालं तर आपल्याकडं रिपेअर पण होऊ शकतो आयटम. याच्या सगळ्या वस्तू आमच्याकडं अवेलेबल असतात. तर नक्की व्हिजिट करा आमच्या दुकानी. आमचं कापड बाजारामध्ये एक दुकान आहे, MIDC नागापूरला एक दुकान.